Mai Marathi माय बोलीचं महाचॅनल.
हातात असावे कर्तृत्व, मनात असावा अभिमान. विकासरावांच्या कर्तृत्वाचा मला आहे अभिमान.
घ्या आता गवळ आपण. माझ्या काय सोन्याच्या करंडाला हिरे माणिक जोडले, शंकर मेहतरच्या जीवाकरता आई वडील सोडले. मावशी राहिले.
सौभाग्याचं लेणं म्हणजे काळी पोत, शिवाजीरावांमुळे उजळली जीवनात जीवनज्योत.
ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकारामाने लिहिली गाथा, रामचंद्राच्या चरणावर ठेवते मी माता.
आजीबाईकडे मोठा आहे बरं का, मोठा आहे आजीबाईकडे, मोठा घ्या.
मोठाच घ्या,
इकडून आले व्यापारी, तिकडून आले व्यापारी, व्यापाऱ्यांनी सुपारी, सुपारी वाण्याला, हंडा घेतला पाण्याला, चांदीची गंगाळी विसानाला, फिरकी पाट बसायला, धडीत धोतर नेसायला, धाराशिवात भरला बाजार, म्हशी आणले हजार, हजाराची दमडी, दमडीची करड, करड्याची डिकमल, डिकमलीची हवा, पलंग नवा, पलंगावर शाल, कवातनीचा माल, अतिरिक्ती नंदीची बसली जोड, कोडगाव कोल्हापूर, सात गिरण्या सोलापूर, तुळजापुरी परसात लावल्या केळी, केळीचं तुटले पान, मच्छिंद्रराव बसले पूजेला, तर तिकडे माझे ध्यान.
घ्या की घ्या. हा वाटतंय, घ्या, छोटासा घ्यायचा.
संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, बाळासाहेबांचं नाव घेते तुमच्याकरता.
प्यार की सरिता प्रकाश की ज्योति, गणेश मेरे जीवन के साथी.
राम गेले वना, सीता म्हणते येते, नारायणचं नाव मी आवडीने घेते.
नाही नाही येतात.
सात समुद्राच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, सुनील मेहतरचं नाव घेते सुखी आहे सासरी.
हा ताई तिकडं पाठीमागं.
आकार उकार मकार, अभिमान मेहतरच्या मागे समर्थाचे रूप साकार.
इकडं मावशी.
द्या मावशी, मावशी घ्या. तसं नसतं.
आग्र्याचा ताजमहाल बांधणाराची खुबी, अशोक पाटलाची मूर्ती माझ्या हृदयात खेळे.
परत घ्या. हा.
राजहंस पाखराला मोत्याचा चारा, अशोकराव पाटलाच्या संसारात आहे सुखाचा वारा.
आईशे दुर्ण नऊशे जारी रुकत गेला मांडवाच्या दारी. उघडून पाहतात काय काय परी, तेलच्या साजूक शेवाया नाजूक, भात भाताची कडी ताकाची, राणी कुणाची भरताराची. आलाला रुकवत रुकवत गेला पाटाचे. पाटील म्हणतो नाव घे पुरी, नाव काय फुकट, खडी साखरेचे खडे पानाचे विणे. येईन बसली न्हायाला, पाणी आणा गंगच, मकर बांधा लिंगच, साथीसहित रंगीत माल, त्यावर खेळे ताणे बाळ. साती जणी दासी, दासी गेले बेलापुरी, बेलाचा केला पैका, मच्छिंद्ररावांचं नाव घेते सर्वजण ऐका.